तुम्ही कधी विचार केलाय का की आपल्या आजूबाजूला असलेल्या शहरांमध्ये नगरपंचायत, नगरपरिषद आणि महानगरपालिका या नावांमध्ये नेमका फरक काय असतो? हे सगळे स्थानिक स्वराज्य संस्थांचे प्रकार असले तरी त्यांची रचना, अधिकार आणि जबाबदाऱ्या पूर्णपणे वेगळ्या असतात. तुमच्या शहरातील विकासाचे निर्णय कोण आणि कसे घेतात हे आता तुम्हाला कळेल या व्हिडिओतून. तर चला या तिघांमधील गुंतागुंत सोप्या भाषेत समजून घेऊया. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत. सगळ्यात आधी स्थानिक स्वराज्य संस्थांची गरज आणि महत्त्व काय यावर एक नजर टाकूया. तर आपल्या लोकशाहीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांना खूप महत्त्व आहे. यामुळे लोकांना त्यांच्या स्थानिक पातळीवरील समस्या सोडवण्यासाठी आणि विकासाच्या कामांमध्ये थेट सहभागी होता येतं. भारतीय राज्यघटनेच्या चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार शहरी भागांसाठी या संस्थांना घटनात्मक दर्जा मिळालाय. महाराष्ट्रात शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांचे मुख्यतः तीन प्रकार आहेत: नगरपंचायत, नगरपरिषद आणि महानगरपालिका. सगळ्यात आधी नगरपंचायत. त्या नगरपंचायत म्हणजे ग्रामीण भागातून शहरी भागाकडे वाटचाल करणाऱ्या म्हणजेच संक्रमणावस्थेतील क्षेत्रांसाठी स्थापन केलेली स्थानिक स्वराज्य संस्था. यासाठी साधारणपणे दहा हजार ते पंचवीस हजार अशी लोकसंख्या असणं अपेक्षित असतं. ग्रामीण भागातील जीवनमान सुधारणं आणि शहरी सुविधा टप्प्याटप्प्यानं उपलब्ध करून देणं हे या नगरपंचायतींचं मुख्य उद्दिष्ट आहे. इथले पन्नास टक्क्यांहून अधिक लोक हे बिगर शेती व्यवसायात गुंतलेले असतात. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणं, सार्वजनिक स्वच्छता, दिवाबत्तीची सोय करणं, सांडपाण्याची व्यवस्था करणं यांसारखी मूलभूत कामं ही नगरपंचायत करते. नगरपंचायतीचा राजकीय प्रमुख हा अध्यक्ष असतो, तर प्रशासकीय प्रमुख हा कार्यकारी अधिकारी असतो. आता नगर परिषद. तर नगर परिषद ही लहान शहरी भागांसाठी स्थापन केली जाते. ज्या शहरांची लोकसंख्या पंचवीस हजार पेक्षा जास्त पण एक लाखापेक्षा कमी असते तिथं नगर परिषदेची स्थापना होते. महाराष्ट्रात महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्ट नुसार या नगर परिषदा कार्यरत आहेत. पाणी पुरवठा, आरोग्य सेवा, रस्ते बांधकाम, शिक्षण, अग्निशमन सेवा, जन्ममृत्यूची नोंद ठेवणं अशा अनेक कामं या नगर परिषदांना करावी लागतात. नगर परिषदेचे सदस्य हे नगरसेवक म्हणून ओळखले जातात, जे प्रौढ मतदान पद्धतीनं थेट जनतेतून निवडून येतात आणि नगर परिषदेचा राजकीय प्रमुख हा नगराध्यक्ष असतो, तर प्रशासकीय प्रमुख हा मुख्याधिकारी असतो, ज्याची नेमणूक ही राज्य शासन करते. सध्या महाराष्ट्रात दोनशे पंचवीस नगर परिषदा कार्यरत आहेत. तर लोकसंख्येनुसार या नगर परिषदांचे अ, ब आणि क असे वर्ग केले जातात. अ वर्गात एक लाख पेक्षा जास्त लोकसंख्या, ब वर्गात चाळीस हजार ते एक लाख अशी लोकसंख्या आणि क वर्गात पंचवीस हजार ते चाळीस हजार अशी लोकसंख्या असते. अनेकदा महाराष्ट्रात नगर परिषद याच संस्थेला बोलीभाषेत किंवा सामान्यतः नगरपालिका असंही म्हणतात. खरं तर नगरपालिका हा शब्द म्युनिसिपालिटी यासाठी वापरला जाणारा एक व्यापक आणि सामान्य मराठी शब्द आहे. यात नगर परिषद, नगरपंचायत आणि काही प्रमाणात नगरपालिका, महानगरपालिका यांचाही समावेश असतो आणि यामुळेच अनेकदा लोकांमध्ये सुद्धा या शब्दामुळे संभ्रम निर्माण होतो. आता तिसरा विषय तो म्हणजे महानगरपालिका.
तर महानगरपालिका ही मोठ्या आणि विकसित शहरांसाठी असते. ज्या शहराची लोकसंख्या तीन लाखांपेक्षा जास्त असते तिथं महानगरपालिका अस्तित्वात येते. काही निकषांनुसार ही मर्यादा पाच लाखांपर्यंत सुद्धा असू शकते. तर महानगरपालिका ही शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांमधील सर्वोच्च स्तर आहे. महानगरपालिका ही पाणीपुरवठा, मलनिस्सारण, रस्ते, पूल, सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, वाहतूक, उद्यान, अग्निशमन अशा सगळ्या प्रकारच्या मोठ्या आणि व्यापक सुविधा पुरवते. महानगरपालिकेचा राजकीय प्रमुख हा महापौर असतो, तर प्रशासकीय प्रमुख हा महानगरपालिका आयुक्त असतात, ज्यांची नेमणूक ही राज्य शासन करतं. महाराष्ट्रात सध्या एकोणतीस महानगरपालिका कार्यरत आहेत. मुंबई महानगरपालिकेचा कारभार हा मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी नुसार चालतो, तर इतर महानगरपालिका या महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास नुसार चालतात. नगरपंचायत, नगरपरिषद आणि महानगरपालिका यातला मुख्य फरक थोडक्यात समजून घेऊयात. नगरपंचायतीची लोकसंख्या दहा ते पंचवीस हजारांपर्यंत असते. नगर परिषदेत पंचवीस हजार ते एक लाख, महानगरपालिकेच्या संदर्भात सांगायचं तर एक लाखापेक्षा जास्त आणि काही ठिकाणी पाच लाखांपेक्षा जास्त. शहरीकरणाचा स्तर कसा असतो? तर नगरपंचायत संक्रमणावस्थेत असते, म्हणजे ग्रामीण भागातून शहरी भागाकडे तिची वाटचाल सुरू असते. नगर परिषदेचा स्तर हा लहान शहरी, तर मोठ्या शहरात महानगरपालिका असते. आता कोणाची कामं नेमकी काय असतात? यात नगरपंचायत मूलभूत सुविधा पुरवतं, नगर परिषद स्थानिक विकासाला प्राधान्य देतं आणि महानगरपालिका मोठ्या प्रमाणावरील पायाभूत सुविधा आणि सेवा पुरवतं. आता तुम्हाला खरं तर नगरपंचायत, नगरपरिषद आणि महानगरपालिका यांच्यातला फरक नक्कीच कळला असेल, समजला असेल. तुम्हाला तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेबद्दल आणखी कोणती अधिक माहिती हवी आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर हा नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.